तुझ्या भवती फिरे भोवऱ्यासारखा, तुझ्या भवती फिरे भोवऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. तुझ्या भवती फिरे भोवऱ्यासारखा, तुझ्या भवती फिरे भोवऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. रूप संपदा तुझी बघी जाईल लुटून, रूप संपदा तुझी बघी जाईल लुटून, रूप संपदा तुझी बघी जाईल लुटून, रूप संपदा तुझी बघी जाईल लुटून. गाव आहे टपून माधुर्यासारखा, गाव आहे टपून माधुर्यासारखा, तुझ्या भवती फिरे भोवऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, सख्य चेहरा तुझा मोगऱ्यासारखा.
झन झन छेडिल्या तारा, छेडिल्या तारा, झन झन छेडिल्या तारा, कधी नूपुर बोलते तत्कारा, कधी नूपुर बोलते तत्कारा, झन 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 छेडिल्या तारा, झन झन छेडिल्या तारा, झन झन छेडिल्या तारा. मदन मेनका मस्त मयोरे पारसपाने उपगिरोरे तनातुनी आवरता है उथले रंग पिसारा, जन जन छेडिल्या तारा, जन जन छेडिल्या तारा, जन जन छेडिल्या तारा.
पाळण्यात घालून झोका दे, पाळण्यात घालून झोका दे, आता डोळा लागेला, तरी आता डोळा लागेला. राधे घे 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 घे, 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 कडवर गोपीका, कडवर गोपीका, कडवर गोपीका.
तुम्ही अशा कशा गोपिका, नाम कृष्णाला ठेवू नका, नाम कानाला ठेवू नका, नाम कृष्णाला ठेवू नका. तुम्ही अशा कशा गोपिका, तुम्ही अशा कशा गोपिका, नाम कृष्णाला ठेवू नका, नाम कानाला ठेवू नका, नाम कृष्णाला ठेवू नका. मर्मबंधात ठेव हे, मर्मबंधात ठेव हे, मर्मबंधातले ठेव हे. प्रेममय ठेवीत कोणी सुखाने दुःखाने, ठेवीत कोणी सुखाने दुःखमी देव बंधातले ठेव हे, मर्मबंधातले ठेव हे, मर्मबंधातले ठेव हे, ठेव हे, ठेव हे.
चला बाई चला. आहा, क्या बात है, छान आपला. अरे वा वा, आहा, अरे वा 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 वा, क्या बात है. अरे आठों भी बात है. अरे वाह, पहिली मुलाकात है. क्या बात है भाई, चलो. आहा, आहा, आनंद झाला पाहिजे बाई. आहा, आहा, अरे वा, चला बाई. आहा, चला ढोलकीचा माईक वाढवा. बाई घासून घासून बारीक. अगं बाई गं, ए बाई, आहा, बारीक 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 झालं पाहिजे बाई, अगदी बारीक.
ढोलकी मास्तर अगदी बारीक झालं पाहिजे. आहा, अरे बापरे, अगं बाई, आहा, काय नखरा आहे बाईचा. लालवाले बाई बारीक झालं पाहिजे बरं का. आ हलून उद्या हलून गाव आपलं हलून झालं पाहिजे. आहा, क्या बात है. आहा, हाला लागते बाई, हाला लागते. एक
हॅलो, सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, या चांगल्याला बॅरिकेड लावलेला आहे.
हॅलो.
तुम्ही नाही व्यवस्थित दिसतो. कार्यक्रमात कुणीही व्यत्यय आणू नका. कार्यक्रम फक्त दहा वाजेपर्यंत चालेल.
सोळा सात गोपिका ताट मार करून मथुरेच्या बाजारला चालले तेव्हा
घ्या रे काय
थोडा वेळ त्यांची वाट अडवली पाहिजे. थांबा ए म्हातारी थांब, ए गवळणी थांबा,
घ्या दही,
मी तुम्हाला थांबा म्हणतोय.
घ्या ताक.
घ्या रे आईस्क्रीम क्रीम क्रीम.
अगं बाई मावशी,
आता कधी म्हणलीस की हाक बाय मावस?
अगं म्हणलं अगं.
आग मी बिन पाण्याचीच बसली.
ते राडं. सोड.
काय झालं का?
अगं इकडे बघ ना.
काय झालं? कोण आहे ते मेला पुचीचा?
अगं गड्यावर पडलीस, गड्यावर गड्यावर.
हा कसं आहे, मी कॉकटेल शिवी देते का त्याला बी राग येऊन मला बी.
अगं बघ ना कोण आहे, धरलंय मला.
बा तुला काय गड्याचा बायचा काय फरक कळतो का नाही?
का काय झालं ग?
हा, आणि तुला आवाजाचा काय फरक कळतो का नाही?
काय झालं
नवाब कुणाला धरायचं कसं धरायचं कळतं का तुला काय?
मग? काय झालं बिघडलं कुठं?
हा,
या मुलीचा मी पदर धरला,
पदर धरलास. अरे मला म्हातारे बाहेर धरायचं कुठं धरायचं कसं धरायचं कवा धरायचं मला विचारायचं असतो.
मग काय करू, पदर सोडू?
आणि मग सोड की, तुला धरायचंच आहे ना, सोडलास आता हे मला विचारायला पाहिजे होतस.
ठीक आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे त्या मुलीचा मी पदर सोडला. मी धरायला पाहिजे होतं कुठं
मी म्हातारी बाई आहे का नाही?
सांग, मी धरायला पाहिजे होतं कुठं?
तुला धरायचंच आहे ना?
हा का?
हा, कर हात वर कर की.
हा घे,
हा ताटीव, हा ताटीव की का ताट्याचं बंद झालं वाटतं तुझं.
हा घे, हा हा घे.
मीटर जळले तुझं काय ताडतंय या? मी काय म्हणते, हळूच खाली येऊ दे, येऊ दे खाली. अरे फाकडी, अरे गाबडू आता धरते बघ, अरे खाऊन या आता धरते बघ.
बस का, बस का.
आणि धरीत
त्या इतकी खेळ तुझा ती धरण्याची जागा आहे का ग?
न तुला धरा सांगितलं कुठं, धरलास कुठं? तुला पदर धरायला सांगितलं, धरलंस कुठं? बुचडे लात घातलास.
काय ग, तुम्ही कुणाच्या कोण आहे?
हा,
निघाला कुठं?
आम्ही नवऱ्याच्या बायका
म्हणजे तुम्हाला नवरे, पण मला ओळखलं नाही तुम्ही.
तर काय आम्ही सुटी का? तुला ओळखाय काय? तुझ्या टीव्ही बोर्ड लिहिलं हवी
कशावर म्हणली?
आज तुला काय बोर्ड लिहिलंय का?
मी कोण आहे? मी तुमच्या नवऱ्याचा नवरा आहे.
आता काय तरी मला वाटलं चार दिवस झालं मला सपान पडते, तीन चार दिवस झालं सपान पडतोय मला, चार दिवस झालं मला डबल वजन लागायला लागलं या.
काय ग, तुला काय वाटलं? कसलं? कशाचा?
कशा डबल वजन लागायला लागलं तुला?
आता तुमचं नवऱ्याचं नाव
नवऱ्याचा नवरा याचा अर्थ तुम्हाला समजलं नाही.
कसं समजणार?
ज्यानं तुम्हाला केलं तो मी.
हे बघ, काय तर खोटं बोलायचा प्रयत्न करू नको, आता तुला काय जमत नाही.
काय
आणि असं का बोलतोस ना? हिला केलंस का? हिला केलंस, हिला केलंस, तिला हिला हिला आणि तिला केलंस न तिला तू नाही म्हणला नाहीस.
तिला केलं, तिला केलं, तिला केलं, या सर्वांना केलं, तिला सुद्धा केलं. काय
आर तुझ्या लेकरासारखी आहे ती, तिला बी केलंस.
काय नाही म्हणलं नाही?
न करताना नाही म्हणलं ना
केलं या शब्दाचा अर्थ काय केला तुम्ही?
काय?
तुम्हाला निर्माण केलं तो मी,
ती जाऊ दे, मला केलीस
तुला सुद्धा केलं.
मला तुझे काय गाण्याचं आहे सोड,
हो, तुला पाठी चार वाजता केलं, इकडं कोंबडा हरवलं, इकडं तुला केलं.
म्हणजे तुला सुद्धा केलं न.
हो,
मी काय करतो तुझी त्या वेळेला?
त्यावेळी तू पाय खोडत होतीस.
असं टाचा घासत होती का?
हा, जमिनीला डबरी पडली होती.
न पडली होती.
हो, काय
मी तुला असं म्हणली का आता मला बघ?
यायची चिरडी, काय काय केलं?
मग तू काय केलं मग?
अगं तुम्हाला निर्माण केलं तो मी.
हा आता मी याला ओळखलं बघ.
काय ग,
अगदी नाही का ती निर्मळ वाचन
निर्म्याच्या पुढे घेऊन मी काय आलोय तुम्हाला तसं समजणार.
मग
ज्याला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तो मी.
आम्हाला असं काही कळणार नाही.
तुमची माहिती सांगा मला.
तुमची माहिती थोडक्यात सांगा आम्हाला. हो
घे सांगतो माझी माहिती, मग तुम्हाला कळेल.
हा हो,
वसुदेवम सुतम देवम, हे काय ग?
तुला साथ करायला लागले. हा
देऊ नको साथ. वसुदेवम सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदनम श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु.
वा वा. पोरा पुंडलिक वरदवारी श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. पालखी वारवारी आली.
अगं बाई गं, लग्नात याड झाली आणि तुला बघायांचं करण दाटलं, बघायांचं करण दाटलं. एवढ्या गर्दीमधून एवढ्या गर्दीमधून एवढ्या गर्दीमधून एवढ्या गर्दीमधून एवढ्या गर्दीमधून दिसली येला माय, एवढ्या गर्दीमधून दिसली येला माय, तवा जीवाला माझ्या बरं वाटलं. जीवाला माझ्या बरं वाटलं. एवढ्या गर्दीमधून दिसली येडा माय, एवढ्या एवढ्या गर्दीमधून दिसली येडा माय, तवा जीवाला माझ्या बरं वाटलं. ए मामा, जीवाला माझ्या बरं वाटलं.